कुठ माझं चॅलेंज चॅलेंज की तुम्हाला तळ्याची गरज नाही, तुम्हाला कुठल्याही खर्चिक जलसंधारणाच्या कुठल्याही गोष्टी करण्याची गरज नाही.
ना कॅनल ना न कुठलाही गरज. बरोबर बरोबर बरोबर
ही एरिया ट्रीटमेंट जलताराची तुम्ही करा, तुमचं गाव पाणीदार होईल, पिकं संरक्षित होतील, चिभाडण्या वाचून वाचतील, आणि पातळी वाढली, रानं चिभाडण्या वाचून राहिले.
बरोबर.
कारण त्याच्या शेतातलं पाणी माझ्या शेतात बांध फोडून येईच ना, त्याच्या शेतात मुरायला लागले, माझ्या शेतातलं पाणी माझ्या शेतात आहे.
बर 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 वा वा वा.
काय आहे जलतारा? मंडळी, स्क्रीनवरती तुम्हाला एक ॲनिमेशन दिसतंय. या ॲनिमेशनमधनं पाणी उतारावरनं एका खड्ड्यामध्ये येत आहे आणि त्या खड्ड्यातनं नरसाळ्यासारखं ते जमिनीत जात आहे आणि जमिनीत गेल्यानंतर ते जमिनीची पाणी पातळी वाढवत आहे. निळं कलर म्हणजे पाणी उतारावून ते वाहून येत आहे, खड्ड्यात साचतंय, जमिनीत मुरतंय आणि पाण्याची पातळी वाढते. पुरुषोत्तम वायाळ सर यांनी ही संकल्पना मांडली आहे. ऐकूयात त्यांच्याकडनं काय आहे हा प्रकल्प.
ट्रीटमेंट असलेला आम्ही संशोधित केलेला एक फार सुंदर परिणामकारक कमी वेळेमध्ये गावाला पाणीदार करणारी एक सुंदर योजना आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज शेतकऱ्यांच्या समोर फक्त दोन संकट आहेत. पाण्याची पातळी खोल गेल्यामुळं शेतकरी हा आर्थिक विवंचनेत सापडलेला आहे. पंचवीस वर्षापूर्वी दहा पिकं घेणारा शेतकरी आज दोन पिकावर आलेला आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर जो निर्माण झालेला आहे तो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पीक हातात आल्याच्या वेळी खरीपाचे अतिवृष्टीसारखे पाऊस पडतायत आणि कापसाच्या वाती होत आहेत, सोयाबीनचं पूर्ण वाटुळं होतंय आणि रानं चिभडतायत, पाणी साचून राहतंय आणि शेतकरी पूर्ण निराशेत जाऊन शेतकरी हवालदिल झालेला आहे. या दोन्ही प्रश्नावर जलतारानं उत्तर शोधलेलं आहे. तर मी तुम्हाला दोनच मिनिटात जलतारा ही योजना काय आहे, कशा पद्धतीनं आपण ही राबवतो, त्याचं विवरण तांत्रिकदृष्ट्या काय आहे हे सांगतो. बघा, ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि पाणी उताराला वाहून जातं, आज त्याला थांबायला जागा नाही, जमिनीच्या भूगर्भात जायला जागा नाही. आम्ही काय करतो की कल्पना करा, तुम्हाला एक एकरचं क्षेत्र आहे, त्यामध्ये पाऊस पडायला लागल्यावर एका उताराला पाणी येऊन साचतं. त्या उताराला जेसीबी मशीनच्या माध्यमातून चार बाय चार आणि सहा फुटाचा एक शोष खड्डा करतो. ज्या मालकीचा शेतकरी आहे तो त्याच्या श्रमदानानं दगड भरतो. बस कल्पना करा, गावाला दोन हजार एकरचं परिक्षेत्र आहे. आम्ही आमच्या जलतारा सेवकाच्या माध्यमातून सर्वे करतो, उतार काढतो, प्रत्येक ठिकाणी जाऊन मार्कआउट टाकतो, जेसीबी घेऊन जातो आणि दोन हजार शोष खड्डे करतो. तेथे शेतकरी त्या दगड भरतात आणि पूर्णपणे त्याला दगडानं फील करतात. कल्पना करा तुम्ही, दोन हजार एकरचं परिक्षेत्रावर आम्ही दोन हजार जलतारा खड्डे केलेत. वाहून जाणारा एक थेंबही गावाचं शिवार सोडणार नाही, पूर्णचे पूर्ण त्या दोन हजार एकरच्या परिक्षेत्राच्या भूगर्भात जाणार. दोन वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो, माझा सतरा वर्षाचा अनुभव सांगतो की गाव शंभर टक्के पाणीदार होतं, पाणी पातळी वाढते. म्हणजे दोन्ही प्रश्न मिटलेले आहेत. आणि या जलतारानं आज जिथून चार गावातून आम्ही सुरुवात केली होती, पिंपरखेडा, पळसखेडा, झाटखेडा, मेसखेडा, की जिथं डिसेंबरमध्ये टँकर यायचं ते आज बारमाही बागायतदार आहे. त्यानंतर मंठा तालुक्यातले टंचाईग्रस्त पन्नास गावांची निवड आम्ही दोन हजार बावीसला केली, ज्याच्यामध्ये वाडेगाव, पांढुर्णा, ढोसकाळ, त्याच्यानंतर तळेगाव, तळणी, जयपूर, एरंडेश्वर, बेलोरा, शिवणगिरी, एरंडवडगाव, सोनदेव, सावरगाव, भागडे, धारा, विवा, पाष्टा, नेर, शेवली, परतूर तालुक्यातले असंख्य गावं येतं. अशा दोनशे पंचेचाळीस गावचं माझ्या तालुक्याचं क्लस्टर मी भारतासमोर डेव्हलप. एक खड्डा तीन लाख साठ हजार लिटर पाणी चार महिन्यामध्ये जमिनीच्या पोटामध्ये नेतो.
वा वा वा. तीन लाख साठ हजार.
साठ हजार म्हणजे कल्पना करा तुम्ही, एका गावामध्ये तुम्ही कॅल्क्युलेटरमध्ये आकडा भरू शकत नाही एवढी साठवणूक होणार आहे.
बरोबर. खूप खूप मोठा आकडा झाला. नाही भरू शकणार. बरोबर बरोबर.
आणि मी स्वतः अनुभव केलेला आहे की ज्या ज्या गावात आम्हाला दोन वर्ष झालेत काम करून, ते गाव आज बारमाही बागायतदार झालेत.
वा. न तळ
कुठ माझं चॅलेंज चॅलेंज की तुम्ही म्हणजे तुम्हाला तळ्याची गरज नाही, तुम्हाला कुठल्याही खर्चिक जलतारा म्हणजे खर्चिक जलसंधारणाच्या कुठल्याही गोष्टी करण्याची गरज नाही.
ना कॅनल ना नदीजोड प्रकल्प, कुठलाही गरज नाही. बरोबर बरोबर बरोबर
ही एरिया ट्रीटमेंट जलताराची तुम्ही करा, तुमचं गाव पाणीदार होईल, पिकं संरक्षित होतील, चिभाडण्या वाचून वाचतील. आणि मग आज तीन तीन चार चार वर्ष झालेल्या गावांमधले अनुभव फार मजेशीर आहेत.
बरोबर.
आज तुम्हाला माहिती आहे की दोन फायदे झाले, म्हणजे पाणी पातळी वाढली, रानं चिभाडण्या वाचून राहिले.
हो. बरोबर.
आता तुम्हाला मी सांगतो की आपल्या ग्रामीण भागामध्ये समजा दोन भावांचं शेत लागून लागून आहे, तर त्याचं पाणी याच्या शेतात आलं बांध फोडून, म्हणून दोघांचे भांडणं व्हायलेत.
हो. बरोबर. हो हो भरपूर ठिकाणी पहिल्या पावसात तेच चालू असतं.
मला आज कित्येक गावातून फोन येत आहे दीपक भाऊ बस, की ते म्हणताय सर तुमच्या जलतारानं आमचे भांडणच वाचवले, कारण त्याच्या शेतातलं पाणी माझ्या शेतात बांध फोडून येईच ना, त्याच्या शेतात मुरायला लागलंय, माझ्या शेतातलं पाणी माझ्या शेतात आहे.
अरे वा वा. <laughs> बर बर बर. वा वा वा. वा बरं.
म्हणजे असे असंख्य अनुभव शेतकऱ्यांचे ऐकायला भेटतायत.
बरोबर.
आणि आनंद दीपक भाऊ हा आहे की आज एकशे अडुसष्ट गावांमध्ये आम्ही जलतारा प्रकल्प केलाय, शहाऐंशी हजार शोषखड्डे केलेत, साडेतीन ते चार लाख एकर जमीन ओलिताखाली आली आहे.
हो.
आणि माझा संकल्प आहे की हे आमच्या मंठा परतूर जालना तालुक्यातल्या दोनशे पंचेचाळीस गावाचं जे क्लस्टर आहे ते अगोदर भारतामध्ये एक मॉडेल करायचं आणि मग तमाम भारतामध्ये हे काम करायचं.
बरोबर.
आणि आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही हे काम करतोय.
नक्की.
माझी विनंती आहे शेतकरी मित्रांना, तुम्ही स्वतः होऊन पण हे करू शकता. उदाहरणार्थ दीपक भाऊला चाळीस एकर जमीन आहे, त्यांनी ठरवलं की सर मला जलतारा प्रकल्प करायचा, मला मार्गदर्शन करा, मी चोवीस घंटे तयार आहे.
बरोबर. बरोबर.
बस काहीच नाही करायचं तुम्हाला मी सांगतो, एक जे सी बी मशीन लागते, तुम्ही तुमची लावू शकता, दगडं तुमच्याकडे अवेलेबल आहेत. आणि आता तर मी तुम्हाला परत एक मार्ग सांगतो, प्रत्येक गावात मनरेगाच्या विहिरी झाल्यात, त्याच्यातून काळा पाषणाचा दगड निघालेला आहे, त्या शेतकऱ्याला जमीन रिकामी करायची म्हणून तो दगड द्यायचा आहे.
बरोबर आहे. हो, आहेत आहेत आहेत. बरोबर आहे.
तुम्ही जे सी बी मशीन न्या, मी तुम्हाला आमचे मुलं पाठवतो, मी स्वतः येतो, तुम्हाला उतार काढून देतो, मार्कआउट टाकून देतो.
बर बर. वा वा
बस तुम्ही जे सी बीनं खड्डे खांदा, ट्रॅक्टर लावून दगड आणा, बुजून टाका, बस झालं.
वा.
मग तुम्ही म्हणता की सर एक जलतारा खड्डा किती दिवस चालतो, किती दिवस पाणी घेतो? दरवर्षी जशी शेताची मशागत आपण उन्हाळ्यात करतो, नांगरून घेतो, तसं तुम्ही प्रत्येक उन्हाळ्यामध्ये जलताराच्या शोष खड्ड्यांचं पण मेंटेनन्स करा.
हो.
कसं? तीन फूट त्या जलताराच्या शोष खड्ड्याला टिकावानं खांदून घ्या, पंधरा मिनिटात खांदल्या जातं.
हो. बरोबर आहे.
वर आलेली माती बाजूला काढून टाकायची, तीन फुटाचे दगड बाहेर काढायचे, बस खाली मोकळं आहे पूर्ण, आणि मग ते दगड परत उलटे करून टाकून द्यायचे.
बरोबर. बरोबर. हो.
म्हणजे जसं आपण एखाद्या गाडीची सर्व्हिसिंग करतो, त्याच्यात आलेला कचरा धुवून काढतो, तसा हा या जलताराच्या शोषखड्ड्यावरचा मातीचा कचरा धुवून काढायचा.
बस एवढंच. सर्व्हिसिंग करायची बा. हो हो हो. बर बर.
एका पावसाळ्याच्या सीझनसाठी पुन्हा तो खड्डा तयार पाणी जमिनीच्या भूगर्भात नेण्यासाठी इतका सोपा पॅटर्न आहे.
माझं तुम्हाला आव्हान आहे की जर गावाच्या प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेतला आणि दोन हजार एकरचं क्षेत्र जर पूर्ण तुम्ही केलं तर दोन वर्षामध्ये, मी अतिशयोक्ती सांगत नाही, टेक्निकल पॅरामीटरच्या माध्यमातून माझ्या बारा वर्षाच्या जलसंधारणाच्या अनुभवातून मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो की कितीही टंचाईग्रस्त गाव असू द्या, ते दोन वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये शंभर टक्के बागायतदार होणार.
वा वा वा.
एक इंच जमीन तुमची वाया जाणार नाही, हे पण मी तुम्हाला लिहून देतो.
बरोबर.
आणि माझा मायबाप शेतकरी हा आर्थिक समृद्ध होणार. माझं स्वप्नच एक आहे की एकही शेतकरी हा निराशेमध्ये आणि तणावामध्ये पाहायचा नाहीये.
बरोबर.
तर मंडळी, आपण हे पाहिलंय. आता या प्रकल्पाबद्दल शासन देखील आपल्याला मदत करत आहे, ते कशा पद्धतीनं करतंय ते जाणून घेऊया. तर शासनाची योजना आहे, नेमकी काय ही योजना आहे, मनरेगाची ही योजना आहे, नेमकी काय ही योजना आहे, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे, कामासाठी अनुदान किती मिळणार आहे, शोषखड्डा म्हणजेच जलतारा अर्ज कसा आणि कुठे करायचा, त्याचबरोबर अर्जासोबत जोडायची कागदपत्र कोणती कोणती आहेत आणि काम मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे हे थोडक्यात समजून घेऊ. आता जलतारा हा जो प्रोजेक्ट आहे तो पुरुषोत्तम वायाळ सरांनी आपल्याला समजावून सांगितलेला आहे. ते स्वतः देखील या प्रोजेक्टवरती काम करतायत, त्यांचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर या जलतारा योजनेसाठी सरकारने देखील आता पुढाकार घेतलेला आहे. मनरेगामधून सुविधा संपन्न कुटुंब मिशन व सर्वांगीण गा ग्रामसमृद्धी ही संकल्पना राबवण्यात येते आहे. यातून वैयक्तिक लाभाच्या कामात मोठ्या प्रमाणात वाढ होती आहे. या अंतर्गत तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या शासन परिपत्रकानुसार शेतीच्या वापरातून वाहून जाणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा करून भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रत्येक एक एकर शेतामागे एक शेष खड्डा म्हणजेच जलतारा तयार करणे हे काम घेण्यात येत आहे. यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने दरवर्षी किमान पन्नास जलताराची कामं करायची आहेत. गावात जॉब कार्डच्या उपलब्धतेनुसार यापेक्षा कितीकही अधिक जलतारा दरवर्षी करता येणार आहेत. तर मंडळी, ही तर एक बेसिक माहिती आहे जलतारा संदर्भातली. आणखी या जलतारा योजनेला मनरेगा अंतर्गत कशा पद्धतीनं आपल्याला घेता येऊ शकतं किंवा त्यासाठी काय कागदपत्रांची आवश्यकता आहे, तर अर्ज आपल्याला करायचा आहे मनरेगा साठी आणि अर्जासोबत आपल्याला सात बाराचा ऑनलाईन उतारा जोडायचा आहे, आठ अचा ऑनलाईन उतारा आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि मनरेगाची जॉब कार्डची प्रत असणं गरजेची आहे. सिम्पल डॉक्युमेंट्स आहेत, फार जास्त डॉक्युमेंट देखील लागणार नाही आहेत. तर या सिम्पल डॉक्युमेंटवरनं आपण शोषखड्डा म्हणजेच जलतारा हे आपल्या शेतामध्ये घेऊ शकतो. तर पात्रता काय आहे, तर किमान झिरो पॉईंट फोर्टी हेक्टर म्हणजेच एक एकर क्षेत्र असणं गरजेचं आहे. झिरो पॉईंट चाळीस हेक्टर म्हणजेच एक एकर क्षे क्षेत्र हे आपल्याकडं असणं गरजेचं आहे. जॉब कार्ड धारक असला पाहिजे शेतकरी, शेतकऱ्याकडे त्याचं जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर या मनरेगेच्या योजनेमार्फत आपण या जलताराचा प्रयोग आपल्या शेतीमध्ये निश्चितपणे करू शकतो. तर मंडळी, पुरुषोत्तम वायाळ सरांनी आपल्याला जी माहिती दिलेली आहे, आमचे मित्र दीपक भाऊ यांच्या फेसबुक आणि यूट्यूब प्रोफाईलवरती ही संपूर्ण माहिती पूर्ण सविस्तर व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, त्यांची देखील लिंक या व्हिडिओमध्ये आपण देतोय. तर पुरुषोत्तम वायाळ सरांच्या या प्रोजेक्टच्या संदर्भाने जर बोलायचं झालं तर निश्चितच अतिशय उत्तम असा हा प्रोजेक्ट आहे. खास करून जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातले मंठा, परतूर, त्यांनी आतापर्यंतची जी गावं या योजनेमध्ये राबवली आणि जी ज्या ज्या शेतामध्ये हे खड्डे झाले आहेत किंवा जलताराचे प्रोजेक्ट हे पूर्ण झालेले आहेत त्या शेतकऱ्यांचा आनंद आता गगनात मावेनासा झालेला आहे. डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सरांनी तसे अनुभव आपल्यापर्यंत शेअर देखील केलेले आहेत. तर मंडळी, हे निश्चितच एक अत्यंत महत्त्वाचं काम आहे. आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये अंबड, परतूर, त्याचबरोबर मंठा ही जी तालुके आहेत ही दुष्काळग्रस्त तालुके आहेत. अंबड तालुक्यातला रोहिलागड, जामखेड हा भाग जर आपण पाहिला तर अतिशय बिकट परिस्थिती या भागामध्ये आहे. या भागातील शेतकऱ्यांसाठी हे एक वरदान ठरणार आहे. तर आपल्याला साधारणतः फार जास्त खर्च करण्याची आवश्यकता नाही असं पुरुषोत्तम वायाळ सर सांगतायत. साधारणतः एक वीस एक हजारापर्यंतचा वार्षिक खर्च जर आपण यावरती करू शकलो तर निश्चितच या संपूर्ण कामामध्ये आपल्या विहिरी या पूर्णपणे भरू शकणार आहेत. तर त्यांनी जे पॅरामीटर्स सांगितले आहेत किंवा त्यांनी ज्या जिओग्राफिकल स्पेसिफिकेशन सांगितलेले आहेत त्यानुसार जर आपण विचार करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या शेतामध्ये जे पाणी पडतं ते पाणी वाहून जातं आणि ते वाहून जाणारं पाणी या जलतारा प्रयोगाच्या माध्यमातून, आता जलताराची इमेज तुम्हाला स्क्रीनवरती दिसते आहे, ते कशा पद्धतीनं काम करत आहे ते देखील आपण पाहतो आहोत. तर या पद्धतीनं जलतारा जे काम होतं आहे की एका खड्ड्यामध्ये पाणी साचतंय, त्या खड्ड्यामध्ये खाली मोठाली दगडं आहेत, नंतर छोटी दगडं आहेत, त्यानंतर एक मुरमाचा थर आहे. तर काळी जमीन ही घट्ट न होऊ देता ते पाणी नरसाळा, जसं आपण रॉकेल किंवा ऑइल ज्यावेळेस आपण टाकीमध्ये टाकतो त्यासाठी नरसळ जे वापरतो त्या नरसाळ्यासारखं काम हे जलतारा करत आहे.
तर येणारं जे पाणी आहे ते जमिनीत जात आहे. जमिनीत गेलेलं पाणी हे जमिनीतली पाण्याची पातळी वाढवतं आहे आणि आपल्याच विहिरीला नाही तर आपल्या आजूबाजूच्या आणि आपल्या परिसरातल्या संपूर्ण विहिरींचं पुनर्भरण हे या जलताराच्या माध्यमातून सहज शक्य आहे. मंडळी, आपल्याकडे पाच दहा एकर शेती असेल, त्या शेतामध्ये विहिरी असतील आणि विहिरींना पाणी नसेल तर अशा ठिकाणी योग्य तो सल्ला घेऊन आपण जर का जलताराची निर्मिती आपल्या शेतामध्ये केली तर निश्चितच आपल्या विहिरी, आपले बोरवेल्स हे पाण्याने भरून जाऊ शकतात. आता ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद फुटाच्या विहिरी आपल्या भागामध्ये आहे. अंबड, पारनेर, रोहिलागड, जामखेड या भागात ऐंशी ते शंभर फुटांच्या विहिरी आहेत, परंतु या विहिरींना पाणी नाही आहे. तर या जलताराचा प्रयोग करून आपण आपल्या विहिरींचं पुनर्भरण देखील खूप चांगल्या पद्धतीनं करू शकतो. यासाठी पुरुषोत्तम वयाळ सर आपल्याला मार्गदर्शन करतात. निश्चितच त्यांची एक प्रकट मुलाखत देखील आपण आपल्या चॅनलवरती लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. परंतु हा उपक्रम निश्चितच खूप महत्त्वाचा आहे. आता पेरणीला सुरुवात झालेली आहे, बहुतांश शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पेरण्या केलेल्या आहे, परंतु या हंगामात जरी हा आता शक्य होणार नसला तरी हा प्रोजेक्ट आपण निश्चितच उन्हाळ्यामध्ये हाती घेतलाच पाहिजे. डिसेंबर जानेवारीच्या नंतर पुढील जे सहा सहा महिने आपल्या हातात आहेत त्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यांमध्ये हे प्रोजेक्ट आपण आपल्या शेतीमध्ये राबवलेच पाहिजे. यामुळे शे विहिरीचं पुनर्भरण हे सहज शक्य आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.